इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. कबनूर येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी आमदार प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखालील विरोधी ताराराणी आघाडीचे उमेदवार सुधीर लिगाडे यांची 10 विरुद्ध 5 मतांनी निवड झाली आहे. लिगाडे यांना 10 मतं पडली तर सत्ताधारी ग्रामस्थ आघाडीचे उमेदवार प्रवीण जाधव यांना 5 मतं पडली तर एक मत बाद झालं. आज ग्रामपंचायतीच्या सभागृहात झालेल्या सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच शोभा पवार होत्या. उपसरपंच पदासाठी ग्रामस्थ आघाडीतर्फे सदस्य प्रवीण जाधव तर ताराराणी आघाडीतर्फे सुधीर लिगाडे व समीर जमादार यांनी अर्ज भरले. जमादार यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं लिगाडे व जाधव यांच्यात लढत झाली. यावेळी समीर जमादार यांनी गुप्त मतदानाची मागणी केली. निवडीत सदस्य सुलोचना कट्टी गैरहजर राहिल्या. निवडीवेळी सत्ताधारी गटाचे 4 सदस्य फुटल्याचं उघड झालं. त्यामुळे सत्ताधारी गटाला हार पत्करावी लागली. उपसरपंच पदाची संधी ताराराणी गटाच्या सदस्यास मिळावी अशी मागणी काहींनी सत्ताधारी गटाकडे केली होती, पण त्याची दखल त्यांनी घेतली नाही. मात्र लिगाडे यांनी PM Patil व BD Patil यांच्या आघाडीला हादरा देत त्यांचे तब्बल 4 सदस्य फोडले. मागील निवडीवेळी लिगाडेंना एका मतानं हार पत्करावी लागली होती. त्याचा चांगलाच वचपा त्यांनी काढला. निवडीनंतर लिगाडे समर्थकांनी गुलालाची उधळण करीत एकच जल्लोष केला. फुटलेले सदस्य कोण? पराभवाने नाराज झालेल्या सत्ताधारी गटाच्या एका सदस्याने त्यांच्या 9 सदस्यांना लगेचच धार्मिक स्थळावर नेलं. त्यांच्या हातात अंगारा देऊन आपल्याच उमेदवारांना मतदान केल्याबद्दल शपथ घ्यायला लावली. मात्र एकानं आपण लिगाडे यांना मतदान केल्याचं स्पष्ट सांगितलं. मात्र फुटलेले आणखी 3 सदस्य कोण याची चर्चा ग्रामपंचायत वर्तुळात होती. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.
काढून त्या सुधीर लिगाड्यांना गुलाल लावला आणि त्यांना तंटामुक्ती अध्यक्ष आम्ही केलं.
आणि तसाच आज प्रकार झाला. आज या सत्ताधाऱ्यांची हुकुमशाही मोडून आज एका चांगल्या गरीब होतकरू आणि धडपडणाऱ्या पोरग्याला न्याय मिळाला. साहेब, या गावचं कुठं तर आज चांगलं होणार आहे म्हणून सुधीर लिगाड्यांना आज इथं संधी मिळाली आहे. बरेच प्रश्न गावात पेंडिंग आहेत, जेल जीवन असो, बाकीच्या सगळ्या गोष्टी असो, असे बरेच प्रश्न पेंडिंग आहेत. आणि सुधीर लिगाडे सारखा खमक्यात एक उमेदवार आणि या पदाला शोभणारा माणूस पाहिजे होता आणि तसा आज मिळाला. आणि सुधीर लिगाडे इथं त्यांना शुभेच्छा आणि ग्रामपंचायतीचा जो कारभार चालू आहे, मी सांगतो की तिकडे सगळं कारभार सुधारा आहे, हुकूम याला त्याला सोडून आम्ही तुमच्या आम्हाला.